नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत. मला माहिती आहे तुम्ही माझ्या लाईव्हची वाट पाहत आहात आणि मी आज एक वाजता लाईव्ह घेणार आहे. त्याच्या अगोदर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे म्हणून अपलोड केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप महत्त्वाची अपडेट आलेली आहे आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत. तर ज्याही महिलांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असेल त्यांचा डेटा aaykar vibhag कडून म्हणजेच income tax vibhag कडून सरकारने मागवला होता आणि तो डेटा आता सरकारकडे आलेला आहे अशी माहिती आहे. त्याचबरोबर आता ज्याही महिलांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असेल, तुम्हाला माहिती होतं की अडीच लाखाच्या वर जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला फॉर्म भरायचा नव्हता, तरी तुम्ही फॉर्म भरला आणि या योजनेचा लाभ घेतलेला आहे. पण जर तुमचं अडीच लाखाच्या वरती उत्पन्न असेल इथून पुढे तुम्हाला लाभ मिळणार नाही. म्हणजेच ज्याही महिलांनी आतापर्यंत लाभ घेतलेला असेल योजनेच्या अंतर्गत, उत्पन्न जास्त असलं तरी सुद्धा, पण आता इथून पुढे तुम्हाला लाभ मिळणार नाही, तुमचा लाभ हा बंद केला जाणार आहे. एक महत्त्वाची अपडेट. दुसरी अपडेट, जर तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असेल तर तुम्हाला काळजी करण्याची काहीही आवश्यकता नाही, तुमचे फॉर्म कुठेही अपात्र होणार नाहीत, बरोबर ना. आणि ह्याचा जी आर आपल्याला जुलै महिन्यातच दिला होता. ज्या ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले म्हणजेच अपात्र असून सुद्धा फॉर्म भरले, योजनेचा लाभ घेतला, त्या सर्व महिलांचे फॉर्म आता इथून पुढे अपात्र होणार आहेत. मग ते मुद्दे वेगळे वेगळे आहेत, कोणाकडे फोर व्हीलर आहे, तुम्ही दोन योजनांचा लाभ घेत आहात किंवा तुम्ही गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसला आहात, त्याच्यामध्येच आपल्याकडे जर तुम्ही जर I T R भरत असाल किंवा तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असेल तरी तुमचे फॉर्म अपात्र. आणि हे पुढे चालून अजून माहिती येणारच आहे. आणि काल अदितीताई तटकरे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ज्याही महिला लाभ घेत आहेत, ज्या पात्र आहेत, त्या महिलांना आम्ही लाभ द्यायला बंधनकारकच आहोत. आणि आम्ही इथून पुढे सुद्धा ज्या महिला योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थी असतील, ज्या गोर गरीब गरजू असतील त्यांना आम्ही लाभ देणारच आहे, असं स्वतः अदितीताई तटकरे यांनी सांगितलंय, आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ही योजना कुठेही बंद होणार नाही, पात्र महिलांना हा लाभ देणारच आहे सरकार. आलं का लक्षात? ही सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. कोणीही गैरसमज करून घेऊ नका, कुठल्याही चुकीच्या अफवांना पसरवू नका. अकराव्या हप्ता जो आपल्याला येत नाही, अकरावा हप्ता त्याला विलंब होत आहे, तर त्याचं हे एक मेन कारण असू शकतं. आपण आता दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ शेअर केला, आपण लाईव्ह पण घेतली. ज्याही महिला गव्हर्नमेंटचा जॉब करत आहेत त्या महिलांच्या फॉर्मची पडताळणी चालू आहे, त्यांचीही संख्या पुढे आली आहे, त्यांचाही लाभ आता इथून पुढे बंद होणार आहे. त्याच्यामुळे आता ज्यांचंही उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असेल, अडीच लाखाच्या वरती, त्यांना इथून पुढे लाभ मिळणार नाही. आणि लक्षात घ्या, हे उत्पन्न जे असतं ते तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न ग्राह्य धरलं जातं, तुमच्या एकट्याचं उत्पन्न नाही. कुठल्याही महिलेचं एकटीचं उत्पन्न ग्राह्य धरलं जात नाही, ते संपूर्ण आपल्या कुटुंबाचं उत्पन्न असतं. आता ह्याच कुटुंबाच्या उत्पन्नाचा जो काही डेटा आहे, जो काही I T I aaykar vibhag कडनं सरकारनं मागवला होता, म्हणजे income tax vibhag विभागाकडून, तर तो डेटा सरकारकडे आलेला आहे. आणि इथून पुढे ह्या महिलांना फॉर्म जे आहे तो लाभ मिळणार नाही. अजून एक माहिती, आता ज्यांचंही उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे ना त्यांची संख्या कमीत कमी पन्नास लाख असण्याची जो काही डेटा आहे तो मिळालेला नाही की किती महिला या योजनेच्या अंतर्गत अपात्र होणार आहेत जर तुमचं उत्पन्न जास्त असेल. पण अशी माहिती आहे की कमीत कमी पन्नास लाख महिला अशा आहेत ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे पण तरी त्यांनी लाभ घेतलाय. आता ही एक माहिती आहे. त्याचबरोबर आपल्या अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आता ह्या महिला ज्यांचंही उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असेल किंवा ज्या अपात्र महिला आहेत ज्या ह्या योजनेचा फायदा घेऊ शकत नव्हत्या पण तरी सुद्धा त्यांनी फायदा घेतलेला आहे, योजनेचा लाभ घेतलेला आहे, फॉर्म भरलेला आहे, तर अशा महिलांकडनं जे काय आहे ती ती जी रक्कम आहे ती वसूल केली जाणार आहे का किंवा त्यांच्यावर कुठली कारवाई केली जाणार आहे का? तर अजितदादा अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितले की अशा महिलांकडून ज्याही अपात्र आहेत आणि त्यांनी लाभ घेतलाय त्यांच्याकडनं एकही रुपया वसूल केला जाणार नाही आणि त्यांच्यावर कुठलीही कारवाई सुद्धा केली जाणार नाही. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा. फक्त एक मात्र नक्की आहे, इथून पुढे तुम्हाला लाभ मिळणार नाही जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे आणि तो डेटा सरकारच्या जर समोर आला तर तुम्हाला लाभ मिळणार नाही, याची सुद्धा तुम्ही नोंद घ्यायची आहे. त्यामुळे काळजी करू नका. ह्यामुळेच बहुतेक आपला जो अकरावा हप्ता आहे त्याला यायला विलंब होतोय, कारण सरकारचा मुद्दा काय आहे, ज्याही महिला पात्र भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत या योजनेचा लाभ देणं, बरोबर ना? त्याच्यामुळे तुमच्या अकराव्या हप्त्याला उशीर होत आहे. काळजी करू नका, तुम्हाला अकरावा हप्ता लवकरच येईल आणि काहीतरी सरकारकडनं सुद्धा अपडेट येईल, तशा पद्धतीने मी ट्विट सुद्धा करणार आहे. काळजी करू नका. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलंय की बाबा या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला लाभ मिळायला जरी उशीर झाला असेल आता ह्या अकराव्या महिन्याचा तरी तुम्हाला लाभ मिळणार आहे, टेन्शन घेऊ नका. पण आत्ताची जे अपडेट आहे ते खूप महत्त्वाची अपडेट आहे. जर तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असेल कुटुंबाचं आणि तो जर डेटा सरकारकडे गेलेला असेल तर तुम्हाला इथून पुढे लाभ मिळणार नाही, याची नोंद घ्या. काळजी करू नका, तुमचं जर उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे तर तुम्हाला लाभ मिळणार आहे. आलं का लक्षात? तर ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट होती. नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला अशा महत्त्वाच्या अपडेट आणि महत्त्वाचे व्हिडिओ आपले आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला शेअर करा, कारण पन्नास लाख हा आकडा खूप मोठा आहे. अजून ती संख्या पुढे आली नाहीये, पण माहितीमध्ये असं आलं आहे की कमीत कमी पन्नास लाख लाभार्थी अशा असू शकतात ज्यांनी अपात्र असून, म्हणजे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असून सुद्धा फॉर्म भरला आणि लाभ घेतला. तर असं तुम्ही पण फॉर्म भरला आहे का, तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे, तर नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्याकडनं ही एक अपेक्षा नक्कीच मला असते. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. आपण आज एक वाजता लाईव्ह घेणार आहोत, लाईव्हला अवश्य या, त्यावेळेस बोलू सविस्तर मुद्दा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.